देशातील तिसऱ्या टप्प्यातील होत असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीत भर उन्हात दुपारपर्यंत 50% मतदान झाले. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांना विजयाची पूर्ण खात्री व्यक्त केली आहे. किरकोळ वाद वगळता संपूर्ण जिल्ह्यात मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला. संपूर्ण जिल्ह्यात जिल्हा प्रशासनाने मतदारांसाठी खास सोयी केल्या होत्या. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
धनुष्यबाण जोरात सुटलाय, दिल्लीला लवकरच पोहोचणार आहे. एकंदरीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या आजच्या मतदानादिवशी मतदारांचा प्रचंड उत्साह पाहता महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचा विजय निश्चित झाला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. संपूर्ण शहर आणि जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या बाबतीत सकारात्मकता सर्व मतदारांच्यामध्ये आहे आणि त्यामुळं परत एकदा देशाला महासत्ता बनण्यासाठी सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली खासदार संजय मंडलिक हे निवडून येतील याची मला खात्री आहे.
लोकसभेला इथून मागं झालेल्या इलेक्शनला इतका कधी मोठा प्रतिसाद मिळत नव्हता, अशा प्रकारचा अभूतपूर्व प्रतिसाद इथं आम्हाला या ठिकाणी मिळतोय. जवळपास शाहूवाडी असेल, पन्हाळा असेल, हातकणंगले असेल, आता मी इचलकरंजी केली, आता शिरोळमध्ये आलेलो आहे. या सगळ्या तालुक्यामध्ये मतदानाची टक्केवारी बघितली तर या ठिकाणी गतवेळेपेक्षा टक्केवारी आता ह्या स्टेजला जास्त झालेली आहे. आणि महिला किंवा आपले तरुण असतील किंवा वयोवृद्ध लोक, या सगळ्या घटकांमध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारे मतदानाचे प्रतिसाद आहे. निश्चित या ठिकाणी मतदानाचा टक्काही वाढेल आणि आम्हाला महाविकास आघाडीला चांगलं मतदान अशी माझी अपेक्षा आहे. याची खात्री मला पहिल्यापासूनच होती. महाविकास आघाडीनं लढण्याचा निर्णय घेतला त्या काळापासून वातावरण आपलं सुधारत गेलं आणि त्या माध्यमातून पहिल्यापासून आम्हाला विजयाची खात्री होती. आणि आजचं हे दृश्य बघितलं तर लोकांना आजचा दिवस महत्त्वाचा असतो. तर आज या ठिकाणी 100% मला खात्री वाटते की पूर्णपणे आज लोकांचा उत्साह बघितला आणि मतदानाची टक्केवारी बघितली, त्यातनं आम्हाला अंदाज आला की पूर्णपणे चांगल्या प्रकारे मतदान होईल आणि आमचा विजय 100% होऊन जाईल.
माझं हे पहिलं वोटिंग आहे. हे भारतीय लोकशाहीचं हे पहिलं वोटिंग असल्यामुळे मला त्याचा अभिमान आहे. तुम्हाला पण ह्या संविधानात सगळ्यांना वोट करायचा एक अधिकार दिलेला आहे. तुम्ही आवर्जून मतदान करा. आपल्या देशात एक चांगलं निवडून येण्यासाठी, देशाचा विकास होण्यासाठी तुम्ही एका चांगल्या उमेदवारांना नक्की मतदान करा.
आपल्या देशाचा नेता निवडण्याचा अधिकार आपल्याला आहे. त्याप्रमाणे आम्ही माझं मत म्हणजे देत आहे. त्याप्रमाणे तुम्ही सर्वजणसुद्धा आपला हक्क बजावा आणि आपल्या देशाचा नेता निवडून द्या, हीच विनंती.
नमस्कार, मी समीक्षा संजय पवार. मी मतदानासाठी आलेले आहे. नागरिकांनी योग्य मतदार, योग्य नेता निवडून देणे हे आजच्या काळाची गरज आहे. कारण योग्य नेता असेल तरच आपल्या देशाचा कारभार योग्य रीतीने चालेल. कारण ही आजच्या काळाची गरज आहे की आपण योग्य नेत्यालाच मतदान करून लोकशाही बळकट केली जाऊ शकते. तर तुम्ही प्रत्येकाने जसं मतदानाला येऊन मतदान करून जावा, घरी बसून राहू नका. प्रत्येकाने मतदान केले तरच आपण योग्य नेता निवडून देण्यास सक्सेसफुल होऊ शकतो.
नाही म्हणजे मी सगळ्यात हिंडलो, सकाळी हिंडायला लागलो, जेवण नाही काय नाही, लागलो फिरायला, कुठं दादच घेणार म्हटलं, तिथं बघून बसून बसून आलो. काय नावच नाही माझं एक म्हणतात, आणि मला आम्हाला असलं काही दिलंच नाही त्यांनी.
आत्ताच्या बदलत्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
पहिल्यापेक्षा आता हे निवडणुकीची जी योजना आहे ती अतिशय चांगली आहे. पूर्वी अशी व्यवस्था नव्हती. आता ज्यांना ऐकायला येत नाही, किन्नर आहेत किंवा पंगू आहेत, त्यांना घर बसल्या मतदान करता येते. ही काही साधी गोष्ट नाही. तर हे आता सरकारनं त्यांना घरपोच जाऊन मतदान करायची व्यवस्था, जास्तीत जास्त मतदान करावं ही भावना शासनाने ठेवल्यामुळं चांगली योजना आहे, चांगली योजना.
मी मतदान केलं. मतदान करत असताना इकडे सगळी शांतता होती. काय हे बाकीचे दोघं गोंधळ विंधळ काय नाही, व्यवस्थित मतदान चालू आहे. तू सांग.
मतदान करून छान वाटलं. भारताच्या प्रगतीसाठी एक वाटचाल. सगळ्यांनी मतदान करा.